नमस्कार. रागिणी खूपच घाबरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. रागिणी म्हणत असते, हा जर का अभिजित आहे आणि यांनी जर का मला दसऱ्यापर्यंतची वेळ दिली आहे तर मग मी काय करू, कसं सावरू स्वतःला, मलाच कळत नाही. पण मला स्वतःला सावरलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. मला तर कळतच नाही आहे काय करावं ते. पण मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. पण कसं कसं आणि काय करू मलाच कळत नाही. पण तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, पौर्णिमा रागिणीजवळ आलेली असते आणि ती रागिणीला म्हणते, रागिणी आत्या काय झालंय? खरं सांगायचं तर आई तुम्ही असं का वागताय? तुम्ही स्वतःच्याच मुलाला ओळखत का नाही आहात? तेव्हा लगेच रागिणी बोलते, पौर्णिमा पौर्णिमा अगं तू वेडी झालीस का? पौर्णिमा अगं हा आपला अभिजित नाहीच आहे. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, बस झाला, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हे माझे अभिजित आहेत, मला पूर्णपणे माहिती आहे आणि माझ्या अभिजितशी असं वागलेलं मला चालणार नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा मात्र मोठ्यानी रागिणी बोलते, बस झाला पौर्णिमा. आणि ती चक्क पौर्णिमावर हात उचलणार तेवढ्यात पौर्णिमा रागिणीचा हात धरते आणि जोरात मुरगळत म्हणते, रागिणी पटवर्धन, मी सगळं काही सहन करेन. प्रत्येक वेळेला तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सामील होते. प्रत्येक वेळेला मी तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये तुमची साथ दिले आणि तुम्ही जर का माझ्यावरती हात उचलणार असाल ना रागिणी पटवर्धन, तर तुमची अवस्था खूपच बिकट करेन. रागिणी पटवर्धन, माझ्या नादाला लागू नका, कारण मी कोण आहे माहिती आहे ना? पौर्णिमा अभिजित पटवर्धन. तुम्हाला तर माहितीच आहे मी तुम्हाला कसा धडा शिकवेन ते. तेवढ्या तिथे भूमी आकाश आलेले असतात आणि भूमी बोलते, पौर्णिमा काय करतेस तू? पौर्णिमा आत्यांचा हात सोड, तू त्यांच्यासोबत असं वागू शकत नाहीस. तेव्हा पौर्णिमा बोलते, प्लीज तू जरा शांत बसशील? रागिणी पटवर्धन तुला शेवटची वॉर्निंग देते, माझ्या नवऱ्याच्या नादाला लागायचं नाही. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच हादरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि पौर्णिमा रागिणीला जोरात ढकलून देते आणि तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला लगेच भूमी रागिणीजवळ जाते आणि रागिणीला हात देत म्हणते, आत्या बघितलं तुमच्यावरती काय वेळ आली आहे? बघा बघा रागिणी पटवर्धन, स्वतःची अवस्था बघा. त्यावेळेला आकाश बोलतो, आत्या तू असं का वागतेस? तुला तर माहिती आहे पौर्णिमा कोणत्या दुःखातून बाहेर पडते. आता जर का तिचा अभिजित परत आलाय तर तिला सुखाने संसार करू देत ना. तुला असं वागून काय मिळतंय? त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आकाश अरे माझ्या माझ्या मुलाला मी ओळखणार नाही का?
आकाश, अरे तू असं कसं काय बोलतोस? आकाश, मी मी माझ्या अभिला ओळखू शकत नाही. आकाश, मला माहिती आहे हा कोणीतरी ढोंगी माणूस आहे, माझा अभिजित नाही. तरीसुद्धा मी पौर्णिमाला त्याच्यासोबत राहू द्यायचं का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या प्लीज, अभिजितने सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेत. अगं आता तू तरी विचार कर ना, म्हणजे तुला तरी समजतंय का? बघ, तू स्वतःच्या मनाला विचार. जर का तसं काही नसतं तर त्या ढोंगी माणसाला अभिजितच्या सगळ्या खाजगी गोष्टी कशा माहिती असत्या? पण त्याला तर माहिती आहेत ना, म्हटल्यावरती हा तर आपला अभिजितच आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश मी आता काय बोलणार तूच सांग. तुम्ही जर का सगळ्यांनी त्याला अभिजित ठरवलेलंच आहे तर मी काहीच बोलू शकत नाही. तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काहीतरी करू नका. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, काय झालंय रागिणी आत्या तुम्हाला? असं का वागताय तुम्ही? प्लीज रागिणी आत्या स्वतःला सावरा. अहो मी तुम्हाला सांगते ना, तो अभिजितच आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी तू गप्प बस, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, आत्या प्लीज येता जाता भूमीवरती आरोप करणं सोड. प्रत्येक वेळेला तू भूमीला का का असं ब्लॅकमेल करत असतेस? आत्या नको ना असं करूस, खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, आकाश तुला माझ्या वागण्याचा त्रास होतोय, पण तुला माझं वागणं समजत नाहीये. जरा तरी माझ्या वागण्याचा विचार कर, जरा तरी. अरे तुला कळतंय का आकाश, तो मुलगा नाहीये अभिजित. तेव्हा मात्र र-, मोठ्यानी पौर्णिमा बोलते, बघितलं ही बाई अजून सुद्धा सुधारायला तयार नाही. अजून सुद्धा हिचं हेच म्हणणं आहे की हे अभिजित नाही. हे बघा रागिणी पटवर्धन, शेवटचं सांगते, माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबवा. त्याच वेळेला भूमी रागिणीच्या कडेला जाते आणि म्हणते, काय झाली अवस्था तुझी रागिणी पटवर्धन? रागिणी पटवर्धन, तू जे काही वागतेस ना ते थांबव, कारण तुझ्यावरती आता कोणाचाही विश्वास नाही. तेव्हा रागिणी भूमीवरती धावत जाणार, तेवढ्यात आकाश मोठ्याने ओरडतो, आत्या प्लीज सारखं सारखं येता जाता भूमीला बोलू नकोस, कारण तुझ्या या गोष्टींचा खरंच त्रास व्हायला लागलाय. आत्या मला खरंच तुझ्या या गोष्टीच कळत नाहीयेत, प्लीज स्वतःला सावर. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, हे सर्व संपलंच पाहिजे आकाश, आणि याचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत मी या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
तेव्हा लगेच आकाश बोलतो, म्हणजे आत्या तू आता काय करणार आहेस? तुझ्याच मनाला विचार, मला तर कळतच नाहीये. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाहीये. आणि खरं सांगू का, आता या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला रागिणी मोठ्याने बोलते, आकाश, एक ना एक दिवस मी तुला सिद्ध करून दाखवेन की हा अभिजित नाही, हा ढोंगी अभिजित आहे आणि या अभिजितला तुझ्या बायकोनेच या घरात आणलंय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस झाला आत्या, येता जाता माझ्या बायकोचा अपमान करायची गरज नाही. भूमी चल. आणि तो भूमीला घेऊन तिथून निघून जातो. त्याच वेळेला रागिणी मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, या अभिजितचा पर्दाफाश केलाच पाहिजे. जर का या अभिजितला मी या घरातून बाहेर काढलं नाही तर हा माझं पितळ उघडं करेल आणि मला ते खूपच महागात पडेल. नाही नाही, मला या माणसाला इथून बाहेर काढलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र अभिजित तिथे आलेला असतो आणि अभिजित बोलतो, बघितलंस का, तू कितीही प्रयत्न कर मला या घरातून बाहेर काढण्याचा, तरीसुद्धा तू मला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस रागिणी पटवर्धन. तुझे दिवस भरलेत रागिणी पटवर्धन आणि मी तुला शांतपणे जगू देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकर लवकरात लवकर रागिणीचं खरं सत्य भूमी, आकाश, पौर्णिमा समोर असेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.